ओंकार, माझी तीन लग्न मोडली तर पण मी नाराज नाही झालो.
का?
का माहितीये का? कारण की माझ्या मामाचा फोन आलता. मामा म्हटला का अजिबात काळजी करू नको, माझी पोरगी तुला देतो.
मग आता मी काय म्हणतोय, आता पोरगी देतोय म्हणल्यावर तारीख धरायची असेल फक्त.
हा. अरे कशाची तारीख आणि कशाचं काय, मामाच्या डोक्यात काय आलं काय माहिती राव, मला न सांगता लग्न लावून दिलं पोरीचं.
न सांगता?
मग काय, कोणी काय केलंय पण का तेव्हापासून माझ्या डोक्याची असली टूब हल्ली ना बेकार, तेव्हापासून एक निश्चय केला मी, असली गोत्यात आणणारी नाते आहे ना, मी पोत्यात घालून हल्ली पाहिजे.
तू काहीतरी केलं असेल. कसला? चांगले चांगले.
पण अं, एक काम करायला लागेल तुला.
सांग की.
मला जेव्हा पोत लागेल तेव्हा आणून देणार का?
अरे ठीक आहे, घरी कधी बी घेऊन जा.
हे बघ तर काम झालं, मग अशी हाणतो ना धपा धप धपा धप.
चांगली बांध आणि निबार उचलून आपण.
आप्पा गेल्या दिवाळीत लय टवटवीत होता व, आता लय सुरकतला या.
का हाय असाच आहे, काय फरक नाही.
काय सांगताय राव, सरळ सरळ दिसतंय की अशी होती ती अशी झाली आता.
काय आहे?
हा.
तुम्हाला नाही काय उद्योग तर तुम्ही एक करायचं.
हा. काय?
सकाळी दहा संध्याकाळी पाच एम I D C काम करायचं, बोंबलत फिरायचं नाही मोकळं.
हा. हा. काय आप्पा बोलताय राव, पाटील घरा नाही का काय या? एक फक्त थोडे दिवस थांबा, एकदा का मला सरकारी नोकरी लागली की लोकांना असं सांगणार की अगरबत्तीच्या उजेडावर मी अभ्यास केलाय.
आईला वाटलं कोणतरी शेण असेल, सगळी असलीच आहेत ना, काय बॉम्ब लावू का?
आवा असलीच नाही, येतो गावात ना आता एक चक्कर मारून.
बरं ये जा.
हा
ओ बबनराव, कुठं होता दोन चार दिवस?
काय अरे लय आमच्या मागला का काम.
हो राव, तुम्ही पाटील नाही का?
पाटील आहे का कोण आहे या?
मग काय, भाऊ आहे माझा, तालीम लावली वाघाने.
बाव वय लगा पाणी ओतून तूच पितोय काय?
मग ओ बबनराव, कमी समजता का आम्हाला?
अरे तसं नाही आई बाया, माझ डिरी वाढली म्हणून लाजू नको, कारण की मागल्या गाड्यांना एअर बॅग असती.
मग
बाया नीट समजून सांग, मला चेष्टा खपत नाही.
हो बबनराव, कशाला त्याच्या नादी लागताय?
अरे काय ना, अरे ही काय, अरे ही असली गोट्या वैद आमच्या कामाला पाहिलं.
अगं ऐकून घे. थांबा की. अहो तालीम लावली त्यांनी.
हो हो तालीम लावली मग काय झालं?
बाया नीट सांग.
उराव जर बसला ना, अहो ऐकून घ्या राव, उराव जर बसला उठायचं कळायचं.
असली गोट्या, अरे गोट्या वैद कामाला असली देव खेळ मग.
अरे बाया मग.
बसा.
बर बर
आपल्या पवार पाहुण्याची जत्रा आहे, दोघा तिथं शिजायला लागले.
बर बर बर.
जरा बेताने ढेरी वाढली म्हणून जास्त खाऊ नका, नाही तर आमच्या आबरू घालाव चल पार.
अहो लय लागत नाही आपल्याला.
हा बोला.
इकडे या.
अहो, चाळीस माणसाचंच बजेट आहे, तुम्ही चाळीस बकरी माणूस खायचा म्हणतोय, कसं काय करायचं?
जरा बेतानी खा, नाही तर ताईंचा सगळा स्वयंपाक संपवून टाकचाल.
अहो चाळीस तर खातोय राहून,
चाळीस मग काय थोडं झालं काय?
लय झालं तेवढं लागतंय मला.
अहो बकरं शिजतंय तिथं, सगळं बकरं संपवलं ते पाहुणी रावळी काय खाणार?
एवढं लागतं चाळीस भाकरी, पातेलीभर कालवण, शिकार झालं, बाद झालं.
चला सावकार, मी आता जरा बसतो आता तुम्हाला सांगतो.
बोला की.
तुम्हाला आदर्श पुरस्कार मिळायचा होता, ते काय झाले?
आदर्श पुरस्कार
अहो गावाने ठरवले तुम्हाला आदर्श पुरस्कार द्यायचा आहे. सरपंच पदाच्या काळात तुम्ही चांगली विकास कामं केल्यात.
चांगली गोष्ट आहे राव. मग
मग ती कधी मिळाल तुम्ही सांगाय आलोय तुम्हाला.
केव्हा मिळणार आहे?
मिळणार आहे आता. आता तुम्ही ती तयारी करा ना.
जंगी तयारी करणार, काळजीच करणार का त्याची.
आता सगळ्या लोकांनी ठराव केलाय की सरपंचाला आदर्श पुरस्कार मिळालाय, त्याच्यामुळे त्यांचा सत्कार करायचा आहे आणि पुरस्कार पण वितरण करायचा आहे.
बर.
तर तुम्ही जरा तयारी व्यवस्थित करा.
अहो सगळं ओकेच करून ठेवतो, तुम्ही त्याची काळजीच करणार का.
चाल हा बघू की आपण व्यवस्थित करू.
एकच नंबरला कार्यक्रम करून ठेवतो.
हो चाल.
चालतंय, ठीक आहे.
चला सावकारांना आता आदर्श पुरस्कार मिळालाय सरपंच पदाचा. चला पळा, तयारी करायची. अ बबनराव तिकडे या.
इकडे ये, पाटलाला बोलतो काय तिकडे?
अहो तुम्हाला माहिती आहे का काय, सावकाराला आदर्श पुरस्कार मिळालाय गावात
काय
अयो,
कधी
आणि त्यांचा सत्कार आहे आता. आपल्याला जंगी तयारी करायची त्यांची.
कधी आहे?
आता उद्या त्यांची आपल्याला ते त्यांना वितरण करायचं ना पुरस्कार.
होयला बबनराव, आपल्याला तर काहीच माहित नाही.
लाईट माळा बिळा लाइटिंग सगळं.
लगा? अरे आम्हाला कोण काय म्हणलं नाही काय नाही, तुम्हाला कसं माहिती?
अहो मला आता सगळ्या लोकांनी सांगितलंय की त्यांचं जंगी तयारी म्हणजे पुरस्कार द्यायचा त्यांना.
आपणला आईला मग आता मग मला जंगी तयारी करावं लागेल गाड्या.
हो चला चला लवकर, आपल्याला माळा बिळा सगळं खेळवायचंय.
नाही नाही तुम्ही जावा, मला जरा म- माझी ब- भावाची पोरगी आली, तनू आली आहे, मी
चला आम्ही येतो तुमच्यावर.
बर चालतंय, चाल चला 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 लवकर चला.
तिला आणाय नाही जाणार आहे. हा तनू आता कुठं आली आहे कुठं नाही, फोन तरी करतो. या आपणचं माझ्या माग हे पुरस्काराचं वेगळंच काम. परत तनू येते या. हा तनू कुठं आलीस? होय का, बरं जवळच आली. मग एक काम कर ना, अं, तू एक काम कर, मी काय झालंय आपणच्या त्या पुरस्काराची जरा तयारी चालली आहे, मला जरा थोडं ही काम आहे. मग तू एक काम कर, स्टँडवर आली ना त्या शेजारी दुकान आहे बघ, त्या दुकानातनं चावी घे आणि गाडी मी तिथंच लावली त्यासाठी, मग त्या ग- गाडी घेऊन ये मग तिथनं. हा चालतंय ये. हा अरे तू डायरेक्ट अचानक कशी काय आली?
मला आजोबांचा फोन आलं होतं, त्यांचा उद्या पुरस्कार आहे म्हणून त्यांनी मला लवकर बोलून घेतलं.
बरं. अरे काय एवढं त्याचं महत्वाचं होतं का? तुझ्या परीक्षेचं बघायचं, मुंबईवरून तुला इथं यायला लागलं का नाही आता?
हो.
मग मला जर कमीत कमी फोन करायचा. दे चावी इकडे गाडीची.
करा.
ये.
या या बसा.
बस. अहो आप्पा एवढीसाठी कशाला बोलावलंय तिला? एवढं मुंबईवरनं बोलावलंय राव, तिची परीक्षा चालू या.
अहो पुरस्कार मिळणार आहे, आदर्श पुरस्कार.
आदर्श पुरस्कार ते आहे, पण मी म्हणलं की कसं किरकोळ गोष्टीसाठी नको दिला हे कराय.
हो. नाही नाही येऊ द्या ना, पुरस्कार भेटत आहे म्हणल्यावर बोलाव ना की राव पोरीला.
आजोबांचा पुरस्कार म्हटल्यावर मला यायलाच लागेल ना.
अगं हो अगं हो तनू, पण परीक्षा पण आहे ना तेवढीच महत्वाची.
ते आजोबांनी पण फोन केलं होतं. हो, असू द्या.
बबनराव, पुरस्काराची काय तयारी बियारी केली का नाही?
हा लगेच करतो की आप्पा.
अहो मुंबईवरनं मुलगी आली राव त्यासाठी.
मग
तुम्ही अजून बी घालच पडलाय होय.
नाही नाही काय कुठलं बसतोय तेव्हा, आता जातून लगेच तयारी करून येतो.
एकदम व्यवस्थित करा सगळं,
अगदी व्यवस्थितच
जसं माणसाला पटेल तसं झालं पाहिजे, नाहीतर काहीतरी होलपाच करू नका.
शंभर टक्के. नाही नाही शंभर टक्के करतो. येऊ का मी?
जाऊ द्या, या करा लागा तयारीला.
ओके.
बबनच्या काय ध्यानात राहत नाही, पुरस्कार जे मिळणार आहे का नाही त्याच्या काय असलं ध्यानात राहत नाही. बरं तू मुंबईवरून आली, प्रवास बिवास व्यवस्थित झाला का?
हो हो, प्रवास एक नंबर झाला, चांगला झाला.
काय अडचण नाही ना?
नाही नाही, काय अडचण नाही.
मग तू आता काय कर, घरी जा, फ्रेश व्हायचं आणि नंतर यायचं.
हो. चालते, निघू.
हा हो या.
कौटू बबनराव, सर काय अमेरिकेला फिरायला, मी चाललोय अमेरिकेला फिरायला.
काय नको काय नको, तुझं घर आहे तिथं अमेरिकेत, तू राहशील घरी ना आम्ही हरवल्यावर काय करू?
मग काय?
तुम्हाला हुडकून काढू ना आम्ही.
कसा उडकून काढशील?
मी आहे ना.
काय नको.
अहो, ज्या त्या गावात जोटो डॉन असतो तिथला बदला तिथं घेऊन आहे.
हा, खरं
लय हाणाला आपल्याला तिथं. एक काम करा, नाही म्हणून सांगा.
बरोबर नाही तेवढं पण आहे बरं का. आपण आपण आपल्या इथं पाटील आहे, अमेरिकेत पाटील आहे होता.
नाही म्हणून. मग काय, लय हाणते.
हा नाही बाबा तुझं तूच जा, आम्ही काय नाही येत, आम्हाला भरपूर काम आहेत.
आम्हाला लय काम. मग काय?
अरे काम आहेत. हा
चालतंय, तुम्ही नाही तर मी पण नाही, मी पण थांबतो इथंच.
हा मग नको जाऊ, मग नको नको जाऊ.
चालतंय, तुझ्या याने ठरव आहे का नाही?
मग काय?
हा
रॉकी,
काय म्हणता सावकार?
आपल्याला पुरस्कार मिळणार आहे. हो हो.
पुरस्कार अवॉर्ड कसला अवॉर्ड भेटणार आहे तुम्हाला?
तर तू काय कर, सगळ्या गावात जा, सगळ्यांना सांग फिरून,
हा, काय सांगू?
सर सावकाराला पुरस्कार मिळणार आहे म्हणजे.
चालतंय चालतंय, सांगतो सांगतो.
नक्की ना?
नियोजन कसं व्यवस्थित करणार आहे?
अरे ओके झालंय नियोजन सगळं, चंगेच झाले.
अहो जंगी झालं पाहिजे.
तो कोणाला सुद्धा विसरला नाही पाहिजे, नाहीतर बघा सांगून ठेवतो तुला.
चालतंय, मी गावात जाऊन सांगतो. चालतंय चालतंय. हा पुटकेवाले पुरस्कार आहे तयारी.
अरे तुला काय सांगायचं, रात्र दिवस झोप नाही आमच्या आपणमुळं.
गाव जेवण दिसतंय.
अरे गावात जेवण आहे.
कुठू बबनराव, हेडे तुम्हाला माहिती आहे का काय झालंय आपल्या गावात?
हा काय
सावकार ते सावकार त्यांना पुरस्कार भेटणार आहे.
हा तुला कोण म्हणलं?
Award award.
Award
मला स्वतः सावकारांनी सांगितलंय
यो होय
हो, आपल्याला नाही माहिती, आपल्याला वायरमॅननी सांगितलेलं आणि ह्याला डायरेक्ट सावकार.
लका हो नाही मला म्हटलं होतं बरं का आप्पा.
बबनराव हे पटलं ना आपल्याला. मी काय म्हणतोय, एक काम करा, ही आवड बिवाड सगळं कॅन्सल करून टाका.
हा हा
काय गरज आहे द्यायची?
नाही लागा तसं नाही ना करता, आमच्या आप्पांसाठी लागा तसं करते तू.
आहो तसं मी काय म्हणतोय, सरपंच कधी जायचे आता द्या.
अरे हो बरोबर आहे, पण आता कसं करणार सांग की.
अहो त्याला काळ गेला सरपंच झालेला, आपल्याला माहिती आहे का त्यांनी कसली विकास कामं केल्यात? आत ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता जे सरपंच आहेत ना त्यांना आवड द्या, बाकी नाही आपला का.
नाही लागा तसं नको लागा, आप्पांना नको लागा नाराज. हा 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 असं काहीतरी डोकं लावा.
हा पण सावकाराला आवड भेटला नाही काय.
हा आयला काय मग काय काय करायचं?
एक काम करा, साहेबाला फोन करा डायरेक्ट,
हा मग बीडीओला मला फोन करावा लागेल.
डायरेक्ट फोन करा, डायरेक्ट म्हणा अजिबात येऊ नका, आवड कॅन्सल केला म्हणा.
करू होय मग.
करा काय ना, आणीबाणी येत, आणीबाणी आले नुसतं राव
अरे पण मला परत आप्पा वरडून आहे.
नाहीच वरडत राव, असं तसं तुम्हाला वरडतातच की. ठीक टाका.
हॅलो हा नमस्कार बीडीओ साहेब. हा नमस्कार म्हटलं, मी मानाजीनगर ग्रामपंचायतच्या तिथून बोलतोय, एक आपला प्रतिष्ठित व्यक्ती. हा ते काहीतरी अवॉर्ड मिळणार आहे ना, काहीतरी पुरस्कार सरपंचाचा. हा ते कॅन्सल करायचा होता, आता त्याला झाली भरपूर वर्षावं, मग तेच म्हटलं नका येऊ, मग आम्ही करतो ॲडजस्ट. हा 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 ठेवू का?
ओके, भेटलं नाही पाहिजे पुरस्कार.
अरे पण बघा माझ्या येऊन देऊ नका.
आलं आलं, आम्हाला काय करायचंय तुमच्या मग मग
हो तू मार, तू येणार आहे का मूर्ख आहे काय? आमच्या आप्पाचं नका तू हे करतो या,
मला काय वाटते माहिती का, एक तर पुरस्कार सावकारांना तर भेटल, नाही तर आपल्याला तरी भेटल.
तसं काहीतरी करा. हा
चला करू काय.
मुंबईवरून पुरस्कार बघायला आले आणि मला इथं भांडी घासायला लावलं.
का ग तनू, काय झालं?
काका, मी इथं कशासाठी आले?
भांडी घासायला. अगं तनू, तुझा तो विषय सोडून दे. मी तर आल्यानंतर अर्ध्या तासात ह्यांनी मला दाऱ्यावर लावलं होतं, जसं काय मी सालाचा गडी.
या तुम्ही माझ्यासोबत भांडी घासायला.
अगं तनू कितीक राहिल्या इथं?
मी नाही घासत.
मग राहू दे तुझ्याने बघ.
काय चाललंय बबनराव?
काय चालली की तयारी?
झाली का तयारी?
चालली की आता बघताय की.
आजोबा, मी इथं कशासाठी आली आहे?
अहो इथं पुरस्कारासाठी आले, पण करावं लागतं एवढं तेवढं काम. काय तेव्हा त्यात काय फरक पडतोय?
आप्पा तुम्ही ते गप्पा, तुमच्यामुळे हे दिवस बघायचं आलेत आम्हाला.
अहो माणसं तिकडे वाट बघतात माझी,
मग आलो, जावा तुम्ही, तनूला घेऊन आलो मी.
आणि तुमचं अजून उरका नाही.
आलो आलो, जावा तुम्ही.
पाठशी नाही तिथं, नाहीतर सगळी बॉम्ब बॉम्ब होईल.
हो हो हा जावा.
हा जा तुझं.
रॉकी, तुम्हाला आता शुभेच्छा द्यायच्या असेल तर देऊन ठेवा, कारण की खरं रान पूर्ण नाही. हा.
सावकार, कॉंग्रॅच्युलेशन.
आजोबा, thank you म्हणा, thank you.
Thank you, thank you.
कोटू.
सावकार, कोंगरा लावला लसूण.
धनुर्वाद, धनुर्वाद.
धन्यवाद, धन्यवाद. अरे यार, काय गोट्या म्हणतोय, तुला कळतंय का?
अहो हो जे म्हणलं तेच म्हणलो.
अरे कॉंग्रॅच्युलेशन.
अहो, ख- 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 ब- जाऊ द्या म्हणलो ना मी काहीतरी.
राहू दे. हा चालतंय, राहू दे. अहो आप्पा, व्हायब्रेट केला वे फोन. फोन वाजतोय की तुमचा.
आला का साहेबांचा फोन आला की?
बोला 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 बोला, काय म्हणतो बोला.
अरे साहेब काय येणार नाही इकडे. साहेब नाही देणार,
नाचा साहेब ना त्यांना, साहेब ना त्यांना.
साहेब नाही देणार. ए थांबा, इथनं कोणी हलायचं नाही,
मग फोन ठेवा की.
अजिबात हलायचं नाही कोणी.
आप्पा, तुमच्या पुरस्काराचं काय झालं?
थांब तनू, तनू थांब जरा. काय झालं आप्पा साहेबांचं?
साहेब येणार नाही,
मग आप्पा, मी जातो तनूला घरी घेऊन.
अजिबात जाऊ नाही इथनं. तनू तुझ्या घरी
आजोबा, तुमच्या पुरस्काराचं काय झालं?
पुरस्कार मिळणार आहे की, पण थोडा टाइम लागलाय.
नाही, मी नाही जाणार. मी पुरस्कार बघूनच जाणार मग.
असंही होय.
मग आप्पा, मग मी एक काम करतो, मी जातो, मला एक काम आहे या.
अजिबात कोणी जायचं नाही इथनं. माझा पुरस्कार कोणी कोणी मोडला रे?
सावकार, आमच्यातला कोणीच नाही मोडला. हो काय बबनरावनी फोन केला साहेब.
तुला काय डोकं आहे का? माझ्यावर येतो रे.
मग
फोन केला, खोटं बोलते ती.
नाही नाही आप्पा, अजिबात नाही.
माझा पुरस्कार होय तू मोडतो काय?
अ सावकार, मोडला कोणी? अ बबनरावनी मोडला.
मी नाही आप्पा, गोट्यानी
अयो. अ, मी अ, मी नाही मोडला.
गोट्यानी केलं.
अयो बबनराव, तुमच्यामुळे झालं सगळं.
फोन कोणी करायला लावला होता? तूच लावला होता ना?
मग तुम्हाला काय नको फोन करायचा का नाही?
नाही नाही, तू तो मोडलंय सगळं.
मला आता काय पर्याय नाही. हो काही
माझा पुरस्कार मोडला काय रे?
अहो मी नाही आप्पा, ते गोट्यानी रॉकीने मोडलाय.
कोणी मोडला मग? रॉकीने मोडला?
हो
खोटं सांगतोय, रॉकीने मोडला मग काय तरी सांगतोय बरं.
अहो
हा बरं,
अहो मी नाही तर रॉकीने रॉकीने केलंय.
कोणी मोडला मग?
अहो त्यांनी मला फोन करायला लावला होता, मी नाही केला, गोट्याने रॉकीने.
कोणी? कसा गोट्या तुझ्या कसा चाटरपणा आहे?
मग काय?
हा माझा पुरस्कार कुणी मोडला पहिला सांग मला.
मी नाही मोडला, मी नाही मोडला पुरस्कार.
कुणी मोडला?
बबनरावने रॉकीने मोडलाय.
खाली उतर पहिला.
नाही नाही, मी नाही खाली उतरणार.
नाही उतरणार?
नाही नाही, अजिबात नाही. आवा.
खाली उतर मग तुला माझा पुरस्कार मोडताय. कर कर कर.
आजोबा, हे बघा रॉकी.
काम तरी कोण तोच आहे ना, तो बसला बघा तिथं.
तिथं बसलाय काय?
हो.
तिथं बसलाय बरं तू पुरस्कार माझा मोडून टाकतोय हा?
अहो सावकार, मी नाही मोडला.
हा मग कोणी मोडला?
अहो, बबनराव कुठून मोडलाय.
बबनराव म्हणतात, तुझं नाव सांगत्यात.
तुम्ही त्यांना विचारा की कोणी मोडलाय म्हणून.
काय विचारा? तो मोडलाय. खाली ये, खाली ये, खाली पाहिजे पहिला खाली ये.
बाबा मारलं नाही.
थोडा मारतो, खाली उधार
बरं बाजूला.
कर.